सण उत्सव समारंभांमध्ये प्रक्षोभक भाषणं टाळण्यासाठी मंत्री Aditi Tatkare यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले. कार्यक्रमाच्या आयोजकांना ज्या अटी शर्तींवर परवानगी दिली जाते त्याची प्रत कार्यक्रमाला येणाऱ्या पाहुण्यांना देखील पाठवा, अशा सूचना देखील त्यांनी दिल्या. अलिबाग इथं पार पडलेल्या जिल्हा शांतता समितीच्या बैठकीमध्ये तटकरे बोलत होत्या.
कार्यक्रम आयोजित होत असतात, त्याची माहिती ज्या वेळेला येत असते त्यावेळेला त्या कार्यक्रमामध्ये जे सर्व मंडळी, मान्यवर मंडळी जे वेगवेगळे सहभागी होत असतात, मग लोकप्रतिनिधी असतील, काही प्रतिष्ठित नागरिक असतील, या सगळ्यांना सुद्धा त्या कार्यक्रमांची जी काही नियमावली आहे, म्हणजे ज्या नियमावलीला आधारित राहून ती परवानगी दिलेली आहे, त्या त्यांच्यापर्यंत सुद्धा निर्गमित करण्यात येतील, जेणेकरून अधिकाधिक आम्ही सगळेच जण ज्या वेळेला या कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ त्यावेळेला आमच्यावर सुद्धा ही जबाबदारी आहे की आम्ही सलोखा राखण्याच्या दृष्टिकोनातून आणि सणाला कुठेही गालबोट लागू नये आपल्या भाषणांमधून ही दक्षता जी आहे ती घेण्याच्या दृष्टिकोनातून हे आपण करत आहोत.